तर हिंगोलीत सुद्धा पावसाचा फटका बसतोय. शेतात पाणी साचतंय आणि त्यामुळे उभी पिकं अक्षरशः जमीनदोस्त झालेली आहेत. पिकांचं मोठं नुकसान झालं आणि शेतकरी पुन्हा एकदा या आसमानी संकटात सापडलेला आहे. वसमत तालुक्यामध्ये ढवळगाव आणि माटेगाव, बोरी, सावंत, करंजाळा आदी गावांचा संपर्क तुटलाय. तर यात शेतात पाणी शिरल्यामुळे पिकांचं नुकसान झालंय. प्रशासनानं शेतीच्या बांधावर येऊन पंचनामा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी संतप्त शेतकरी करतायत. तर याच परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी.
हिंगोली जिल्ह्यामध्ये काल दिवसभरापासून संततधार होती. अनेक ठिकाणी जे आहे ते पाणी जोरदार बरसू लागलाय आणि हिंगोली जिल्ह्यातल्या अनेक भागामध्ये जे आहे ते मुसळधार देखील पाऊस दिवसभरात होता आणि त्या अनुषंगाने जे नदी असेल, ओढे असेल, तुडुंब भरून वाहत होते आणि त्याचाच फटका जे आहे ते अनेक पिकांना देखील बसलेला आहे. मी उभा आहे सोयाबीन या पिकामध्ये. ढवळगाव माटेगाव या परिसरातील हे जे शेत आहे या परिसरातील शेतकऱ्यांनी तीन एकर शेतीमध्ये जे आहे ते सोयाबीन पेरले होतं आणि त्याला साधारणतः दहा हजार रुपये एकरीपर्यंत खर्च लागला होता. एकंदरीत पाहिलं तर तसं तीस हजार रुपये साधारणतः खर्च लागला होता. त्यांचं अपेक्षित उत्पन्न होतं साधारणतः एक ते दीड लाख पर्यंत येईल, परंतु आता रात्रीच्या पावसामुळे, रात्रीच्या जोरदार पावसामुळे संपूर्ण सोयाबीन जे आहे आता पाण्यामध्ये तरंगत आहे. आता याच सोयाबीनचं जे असेल तर या कुठलीही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने आज याच बांधावर प्रशासनाने येऊन पंचनामे करून या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई देण्याची मागणी संतप्त शेतकरी देखील करत आहेत. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra news, Hingoli. हिंगोली जिल्ह्यात मागील दहा ते बारा दिवसाच्या नंतर पावसाच्या प्रतीक्षेनंतर आता हा जो काल पाऊस पडलेला आहे आणि सर्वदूर पाऊस पडलेला आहे. या शेतामध्ये साधारणतः गुडघाभर पाणी या ठिकाणी साचलेलं आहे. माझ्यासोबत काही शेतकरी आहेत. कशा पद्धतीचे या ठिकाणी पाऊस झालाय काल आणि कुठली नुकसान झालेली का?
कालचा पाऊस विशेष म्हणजे भरपूर झाला आणि भरपूर पाऊस होऊन आमच्या शेतीचं नुकसान होण्याचं कारण असं आहे की जो हा वडा गेलेला आहे शेजारून, तर या वड्याला एक दोन तीन वर्षापूर्वी आमचा मुख्य रस्त्याचं कामाची मंजुरी झाली, जेणेकरून आम्ही प- त्यांच्याकडे पाठपुरावा करून सुद्धा की जेणेकरून पूल व्हावा आणि पूल झाल्यानंतर आमच्या शेतातलं पाणी असं सहजरित्या निघून जावं. पण दोन वर्ष झाले लोकप्रतिनिधीने उद्घाटन केलं, पुलाचं काम झालं नाही, काहीच नाही.
कोणकोणत्या पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि किती गावांना या पाण्याचा कालच्या फटका बसलेला आहे?
पीक पाहत असाल तर कापूस आहे, हळद आहे, सोयाबीन, तूर आहे, खूप प्रमाणात नुकसान झालेले आहे.
आपण सांगा मला की कोणकोणत्या पिकाची मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली आहे आणि काय?
याच्यामध्ये सोयाबीन, तूर या दोन पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. कापूस पण त्याच्यात आहे.
पंधरा दिवसाच्या नंतर पाऊस पडल्याच्या नंतर हिंगोली जिल्ह्याभरामध्ये अनेक ठिकाणी जे आहे ते रिमझिम पाऊस पडला आणि सायंकाळच्या सुमारामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली आणि याच पावसाच्या पडल्यामुळे अनेक शेतका पिकांची देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाली. परंतु आता शेतकरी जे आहे ते मेटाकुटीला आलेला आहे आणि सरकारने प्रशासनाने या शेतीच्या बांधावर येऊन पंचनामा करावा आणि नुकसान भरपाई देण्याची मागणी देखील आता या शेतकरी वर्गातून होत आहे. श्रीधर बाळवंटे, Jai Maharashtra News, Hingoli.